बातमी आहे अखिल भारतीय नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेतर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या आशा भोसले पुरस्कार 2024ची. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदचे पिंपरी चिंचवड कलारंग प्रतिष्ठान यांच्या सहयोगाने व सिद्धिविनायक ग्रुप पुरस्कृत गेले 24 वर्ष ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांच्या नावाने आशा भोसले पुरस्कार दिला जातो. यंदाच्या वर्षी या विशेष पुरस्काराचे हे 20वे वर्ष असून हा 20वा पुरस्कार सुप्रसिद्ध गायक शांतनू मुखर्जी अर्थात शान यांना जाहीर केला असून त्यांना 1,11,000 रोख, शाल व सन्मान चिन्ह या पुरस्काराचे स्वरूप देण्यात येणार आहे. यंदाचा हा पुरस्कार वितरण कार्यक्रम रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता कामगार कल्याण मैदान, चिंचवड या ठिकाणी पार पडणार आहे. यावेळी शान यांच्या गीतांवर आधारित मधुमित निर्मित मधुसूदन ओझा प्रस्तुत रजनीगंधा हा कार्यक्रम रसिकांसाठी विनामूल्य सादर करण्यात येणार आहे. याबद्दलची अधिक माहिती अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे पिंपरी चिंचवड अध्यक्ष भाऊसाहेब यांनी आपला आवाजला दिली आहे. पाहुयात.
मी प्रथम अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीनं सर्व रसिक प्रेक्षकांना नमस्कार. आपला आवाज या चॅनलच्या माध्यमातून आपण आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवत असतात. मला आनंद आहे, आपल्या माध्यमातून मी व्यक्त होत आहे की गेली 20 वर्ष सातत्यानं या पुरस्काराचा आपण संपूर्ण संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर आनंद घेत असतं आणि आशा भोसले पुरस्कार नाव असल्या कारणानं त्याला एक देशभर याची ख्याती पसरलेली आहे. त्याचं कारण पण असंच आहे की पहिला पुरस्कार हा लता दिदींनी स्वीकारलेला होता आणि तो शहरवासियांनी तो सोहळा असा एक अविस्मरणीय सोहळा तो त्या ठिकाणी झालेला होता आणि ती परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. आता 100रावं नाट्य संमेलनाच्या माध्यमातून जे देशभर, जगभर जे आपल्या नाट्य परिषदेचं किंबहुना आपल्या शहराचं जो नाव झालेलं आहे, मला वाटतं की ही परंपरा आम्ही सातत्यानं काही ना काहीतरी दरवर्षी होत असतं आणि त्यातील एक मोठा पुरस्कार म्हणजे आशा भोसले पुरस्कार. त्यामुळे या पुरस्काराचं मी आपल्या माध्यमातून घोषणा करीत आहे की 20वा पुरस्कार हा संपूर्ण जगभर प्रसिद्ध असलेला पार्श्वगायक शान, त्या शान नावाने ओळखलं जातं, त्याचं मूळ नाव शांतनू मुखर्जी, यांना पुरस्कार त्यांनी स्वीकारलेला आहे आणि त्या पुरस्काराचं स्वरूप 1,11,000 असं असेल. तो पुरस्कार सोहळा 11 फेब्रुवारी सायंकाळी 5 वाजता जयवंत भोईर क्रीडांगण, भोईरनगर या कामगार कल्याण मंडळ या ठिकाणी तो आयोजित केलेला आहे. मला असं वाटतं की या शहरातील सर्व रसिक प्रेक्षकांनी एवढ्या महान गायकाचा आनंद ऐकण्याचा आणि पाहण्याचा आनंद घ्यावा, ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
भाऊसाहेब, यंदाच्या वर्षी 20वं वर्ष पूर्ण होते, नेमकं वैशिष्ट्य काय असणार आहे?
तर वैशिष्ट्य म्हणजे आपण त्याचं पावित्र्य आपण काय केलं की पुरस्कार म्हणजे उगाच एकदमच पुरस्कार, आशा भोसले नावामध्येच एवढी उंची आहे की त्या उंचीला साजेसं आणि किंबहुना आणि ही निवड पंडित हृदयराजजी मंगेशकर हे करत असतात. त्यामुळे आमच्यावर तो दबाव नसतोच. पुरस्कार आम्ही फक्त हे सादरीकरण, आयोजन त्याचं आशा भोसलेच्या माध्यमातून त्यांच्या नावाचा पुरस्कार असल्या कारण त्यांची चित्रपटातील गाणी, शान आता त्यांचा पुरस्कार स्वीकारला तर त्यांची गाणी हे आम्ही सादरीकरण मोठ्या प्रमाणावर करत असतो आणि तो एक मोठा चांगला सोहळा होत असतो.
यामागे देखील 100वा नाट्य संमेलन आपल्या माध्यमातून पार पडलं. यंदाच्या वेळेस जे आशाताई भोसलेंच्या नावाने जे पुरस्कार देण्यात येणार आहे, शहरातील नागरिकांना काय आव्हान कराल, कशा पद्धतीने तुम्ही या कार्यक्रमात सहभागी व्हाल?
हे बघा, हे अद्भुत घटना असतात आयुष्यात, ते न कळत घडून जात असतात. परंतु ही मेजवानी एक आनंदाची मेजवानी आणि आपल्या शहरामध्ये शान येत आहे, आपल्या शहराची शान वाढवण्यासाठी. तर मला असं वाटतं की आपण रसिकांना मी एवढंच विनंती करेन की अशा न घडणाऱ्या घटना घडत असताना त्या घडलेल्या घटनेचा साक्षीदार होण्यासाठी आपण उपस्थित राहावं.